वनतारामध्ये गेलेली Mahadevi हत्ती पुन्हा कोल्हापूरमध्ये येणार. काल मुकेश अंबानी यांच्या वनतारा विभागाचे काही मोठे अधिकारी नांदणी या मठामध्ये महाराजांना भेटण्यासाठी आले होते. कारण की जेव्हापासून महादेवीला गुजरातच्या वनतारामध्ये घेऊन गेले तेव्हापासून मुकेश अंबानी यांच्या जिओ सिम कार्ड आणि इतर प्रोडक्टचा निषेध केला जातोय. त्यामुळे गुजरातमधील वनताराचे अधिकारी तात्काळ नांदणी मठामध्ये आले, पण त्या बैठकीमध्ये मठाचे महाराज मात्र रागामधून बाहेर पडले. अगोदर आपले मंत्री प्रकाश आंबेडकर लोकांची कशा प्रकारे दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतायत ते ऐका. त्यानंतर बैठकीमध्ये नांदणी मठाचे महाराज आणि वनताराचे अधिकारी यांच्यामध्ये नेमकं काय बोलणं झालं आपण ते पाहू.
सगळ्या समाजाच्या किंवा कोल्हापूरवासियांच्या भावनांप्रमाणे वनतारातून आपली Mahadevi किंवा माधुरी हत्तीण जी आमची आहे ती इकडे येण्यासाठी ज्या काय आवश्यक प्रक्रिया पार करायला पाहिजेत त्या प्रक्रिया पार करण्यासाठी आपल्याकडून सर्वतोपरी सहकार्य होईल अशा स्पष्ट पद्धतीचे सकारात्मक संदेश त्यांनी दिलेत की ज्याचा उपयोग आपल्याला होईल. आता भाग आता आता भाग दुसरा आहे की या सगळ्यामध्ये आपल्या सगळ्यांना अपेक्षित आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या नांदणी मठाचा जो हत्ती आहे तो आपल्याकडे परत यायला पाहिजे.
म्हणजे माझी हत्तीण परत परत येणार म्हणायचं काय?
सगळ्या जनमानसांची भावना लक्षात घेऊन दोन्ही खासदारांनी केंद्रीय मंत्र्यांकडे केलेल्या शिफारशीनंतर सकारात्मक पद्धतीनं शासनाचा ॲफिडेविट सादर करण्यासाठी सुद्धा आम्ही सगळेजण प्रयत्न करू. कोल्हापूरवासियांच्या भावना केंद्रीय आमच्या वन वनमंत्र्यांच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा देण्याबद्दल आमचे दोन्ही खासदार आणि आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय, ज्याच्या माध्यमातून कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला अपेक्षित असणार जी काय Mahadevi हत्ती आपल्याकडे यायला पाहिजे, आपल्या नांदणी मठामधला पूर्वीपार जो काही परंपरा आहे त्या पद्धतीने येण्यासाठी शासनाकडे आणि शासनाच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा अतिशय ताकदीने आणि शक्तीने आपण प्रयत्न करूया. परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये एखादी गोष्ट ज्या वेळेला सुप्रीम कोर्ट निर्णय घेते त्यावेळेला फक्त जनभावना महत्त्वाची नाही, जनभावने इतकीच लीगल प्रोसेस महत्त्वाची आहे आणि ती लीगल प्रोसेस करणं गरजेचं आहे. एका बाजूला ती लीगल प्रोसेस करण्यासाठी आपल्या दोन्ही खासदारांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही प्रयत्न करतोय आणि त्याच वेळेला वनतारानं सुद्धा सकारात्मक अशा पद्धतीनं तुम्ही जर घेत असाल तर आमचा कुठलाही आक्षेप नाही, याच्याबद्दलचे स्पष्ट अफिडेविट सुद्धा ते देतील की ज्याच्यामुळं आपल्याकडं आपला हत्ती येण्यामध्ये अति चांगल्या पद्धतीनं प्रयत्न करण्यामध्ये जे काय आपण प्रयत्न करतोय ते यशस्वी होतील.
साहेब, दोन गोष्टी या दोन गोष्टी म्हणजे दोन गोष्टी आहेत. एक तर हत्ती खरंच परत येणार आहे का आणि या बैठकीतील महाराज नाराज होऊन गेलेले आहेत का?
दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत की याच्यामध्ये हत्ती परत यायला पाहिजे तर तो निश्चितपणाने यायला पाहिजे, पण ती एक प्रक्रिया आहे. आम्हाला वाटतंय म्हणून यायला पाहिजे असं जर म्हटलं असतं तर एखादा गोष्ट एखादी गोष्ट ज्यावेळेला सरकार दरबारी असते त्यावेळेला जनभावनेचं प्रतीक म्हणून आम्ही सगळेजण जेवढ्या ताकदीनं मांडतोय त्याच्यावरती लगेच निर्णय आपण घेऊ शकतोय. परंतु इथं सुप्रीम कोर्टामध्ये मॅटर असल्यामुळं सुप्रीम कोर्टाकडे आपण सकारात्मक ॲफिडेविट दाखल करणं, केंद्र शासनाच्या वन विभागाचं सकारात्मक अशा पद्धतीचं ॲफिडेविट आणि त्यांच्याकडून प्रयत्न होतील, त्यामुळे निश्चितपणानं आपल्या प्रयत्नाला यश येईल.
महाराज नाराज होऊन.
महाराज नाराज होऊन गेले नाहीत. महाराजांचं असं म्हणणं आहे की आपल्या भूमिका ज्या आहेत त्या समाजासमोर सुद्धा ते बोलतील. शेवटी एखादी भूमिका घेत असताना ती भूमिका समाजासमोर मांडली पाहिजे आणि ते त्यांचं कर्तव्य आहे, त्यामुळे त्यांची भूमिका बरोबर आहे. पालकमंत्री म्हणून मी आणि दोन्ही खासदार आणि आमचे सगळे लोकप्रतिनिधी आम्ही सगळेजण त्या सगळ्यांच्या झालेल्या चर्चेचा सारांश तुम्हाला सांगतोय की ज्या सारांशाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांची जनभावना आणि त्या जनभावनेचं एकूण अपेक्षित असणारं जे काय एकूण फायनल रिझल्ट आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये नांदणी मठाचा हत्ती आपल्याकडे परत आला पाहिजे. त्यासाठी दोन्ही बाजूनं, एका बाजूला राज्य शासना केंद्र शासनाच्या वतीनं आपल्याला सुप्रीम कोर्टात मांडणी करावी लागणार आहे, ती पॉझिटिव्ह मांडणी होईल आणि वनतारा सुद्धा त्याच्यामध्ये सकारात्मक पद्धतीने आपल्याला संमती देणार आहे.
Mahadevi हत्ती परत येणार आहेत का?
महादेवी हत्ती परत परत येणार असं म्हणायचं काय?
आ?
Mahadevi हत्ती वनतारा परत देण्यास तयार आहे का? लिगल प्रोसेस पुढे.
निश्चितपणानं तयार आहे. खरं तर त्यांना इकडे आणण्यामध्ये ज्या पद्धतीने एका बाजूला धैर्यशील माने, दुसऱ्या बाजूला धनंजय महाडिक साहेब आणि विशेषतः आमचे आदरणीय डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांचे सगळ्यांचे प्रयत्न होते. तसं बघायला गेलं तर त्यांना इकडे येण्यासाठी सुद्धा आमचे प्रयत्न एवढ्यासाठीच होते की कोणत्याही परिस्थितीमध्ये याच्यामध्ये मार्ग निघावा आणि तो मार्ग निघाल्यानंतर आपल्या सगळ्यांना सुद्धा जी काय आपली इमोशनल अटॅचमेंट आहे त्या इमोशनल अटॅचमेंटप्रमाणे कोल्हापूरवासियांना अपेक्षित असणारा निर्णय मिळाला पाहिजे. तो निर्णय मिळण्यासाठीची प्रक्रिया सुरुवात झाली, फक्त it's a legal process. त्यामुळे ह्या लीगल प्रोसेसला आपण पुढे जाऊ आणि कोणत्याही परिस्थितीत आपल्या सगळ्यांना ज्या पद्धतीची नांदणी मठाची परंपरा आहे त्या पद्धतीची हत्ती आपला जो आहे तो आपल्याकडे राहण्यासाठीचे संपूर्ण निर्णय आपल्या पद्धतीने करून घेण्यासाठीची प्रक्रिया आता दोन्ही बाजूने सुरू झाली.
कोल्हापूरकरांच्या समोर वनतारा बॅकफूटवर आलं असं म्हणायचं आहे.
वनतारा मुळातच फ्रंटफूटवर नव्हतं. वनतारा हे बाल संगोपन केंद्र असतं, तशा पद्धतीचं हत्ती संगोपन केंद्र आहे. त्यांना काही अधिकार नाहीत आणि त्यांचा याच्याशी काही संबंध नाही. सुप्रीम कोर्टानं ज्यावेळेला पेटाच्या निर्णयाप्रमाणे एखादा निर्णय घेतला तर तो कुठं ठेवावा, त्यासाठी आता सध्याच्या काळामध्ये उपलब्ध असणारी एक यंत्रणा म्हणजे वनतारा. याच्यापेक्षा या वनताराला याच्यामध्ये काही महत्त्व नाही, त्यांचा याच्यात संबंध नाही आणि असला तरी सुप्रीम कोर्ट मोठा आहे आणि केंद्र शासन निश्चितपणे त्याच्यात आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नानं, विशेषतः मी आपल्याला पुन्हा एकदा सांगेन कारण काही लोकांच्या मनामध्ये ज्या शंका आहेत, अनेक वर्ष नागपंचमीचा जो काय बत्तीस शिराळ्यातला जो काय आपण सगळेजण नागपंचमीचा उत्सव होता तो बंद होता, परंतु केंद्र शासनानं सकारात्मक भूमिका घेतल्यामुळं मागच्याच याच वर्षी नागपंचमी पूर्वीप्रमाणेच इथं सुरू झाली. त्यामुळे मला असं वाटतं की आजचा सुद्धा जो निर्णय आहे तशाच पद्धतीने करण्यामध्ये आपण यशस्वी होणार आहोत.
याच्या संदर्भात काही डेडलाईन पाळण्यात येणार आहे का?
मतदारसंघात आणि चंदगड मतदारसंघात हत्तींचा धुमाकूळ आणखी एक मोठा आहे. काल जे सहा हत्तींचा टेक त्या ठिकाणी होता, वनताराला किंवा पेटाला तुम्ही तो पर्याय दिलेला आहे का?
आज आम्ही तो प्र पर्याय दिलेला आहे. त्यांना म्हटलं बाबा आमच्या या देवस्थानच्या हत्तीपेक्षा ज्यांना ज्यांच्यामुळं आम्हाला त्रास होतोय त्या हत्तींना तुम्ही घेऊन जा आणि मला वाटते त्याच्याबद्दलची पुढच्या टप्प्यात त्यांची टीम येईल आणि कोल्हापुरातल्या विशेषतः आजरा, चंदगड, भुदरगड, राधानगरीतल्या सगळ्या लोकांची सुद्धा त्यातनं सुटका होईल.
काही डेडलाईन याच्यामध्ये पाळण्यात येणार आहे का? कारण वनतारा या यासाठी खूप मोठ्या प्रमाणात चळवळ सुरू आहे, ती चळवळ वाढत राहणार आहे.
आणि रविवारी पदयात्रा देखील एक मोठी होणार आहे.
सरकारच्या वतीनं कशा प्रकारे तुम्ही शब्द देणार आहात?
हा
पदयात्रा देखील रविवारी या ठिकाणी राजकीय.
नाही, जनभावना आणि जनभावनांचं प्रतिबिंब आपण समजू शकतोय, यासाठीच तर दोन्ही खासदार महोदयांनी या ठिकाणी प्रयत्न केलेत आणि ते प्रयत्न आणि त्याला टाईमलाईन सुप्रीम कोर्टामध्ये ज्या पद्धतीची निर्णय प्रक्रिया व्हायला पाहिजे तोपर्यंत आपण प्रयत्न करतोय आणि आपण ते यशस्वी होणार आहोत.
Mahadevi हत्ती आता राजकीय वळी त्या ठिकाणी होताना दिसते का? कारण अनेक चर्चा त्या ठिकाणी.
माझी एवढीच विनंती आहे माझी एवढीच विनंती आहे जैन धर्मियांच्याबद्दल, जैन धर्मियांच्या मनामध्ये त्या हातीविषयी असणारी आपुलकी, त्या नांदणी मठातल्या मठाधिपतीपासून सर्व भाविकांचा त्यांच्याविषयी असणारी इमोशनल अटॅचमेंट, याला राजकारणाचा वास येऊ नये. खरं तर एका बाजूला ज्या पद्धतीचं एक लोकांमध्ये लोकभावना आहे ती इमोशनल अटॅचमेंट आहे, पण दुर्दैवाने त्या इमोशनल अटॅचमेंटला सुद्धा पॉलिटिकल अटॅचमेंट जी येते ती सगळ्यांनीच थांबवली पाहिजे. आपला नांदणी मठाचा हाती आपल्या परत आला पाहिजे आणि त्यासाठीची प्रक्रिया दोन्ही बाजूनं सकारात्मक पद्धतीनं केंद्र शासन आणि दुसऱ्या बाजूला वनतारा आणि तिसऱ्या बाजूला सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा ती मोहीम यशस्वी करण्यासाठीची प्रक्रिया आज कलेक्टर ऑफिसमध्ये यशस्वी पद्धतीनं सुरू झाली, त्याचं निश्चितपणानं सगळ्या लोकांना स्वागत केलं पाहिजे. धन्यवाद.
आपण पाहतो की इतर ठिकाणी सुद्धा मठांना नोटिसा गेलेल्या आहेत, पेठांना नोटिसा बजावलेल्या आहेत. त्या संदर्भात काय चर्चा झाली का, काय बोलणं झालं का?
आजच्या म्हणजे नांदणी मठाच्या निमित्तानं काही गोष्टी नवीन सुद्धा सुरू होतील, कारण एका बाजूला सुप्रीम कोर्टानं हा निर्णय घेतला हे खरं आहे, परंतु जिथं जिथं अशा भावनिक ज्या काय अशा पद्धतीचं नातं असते तिथं काय करायला पाहिजे याच्याबद्दल सुद्धा भविष्यकाळामध्ये सुप्रीम कोर्टाकडे सुद्धा केंद्र शासनानं म्हणणं मांडलं पाहिजे आणि मला वाटतं या निमित्तानं ती प्रक्रिया सुद्धा सुरू होईल.
साहेब, नांदेडचा एक विषय आहे, एक व्हिडिओ viral होतोय नांदेडच्या एका रुग्णालयात रुग्णांच्या अंगावर युरिन असतंय. स्वच्छतेसंदर्भात खरं तर हा प्रश्न आहे, कसं बघताय?
आता जे चुकीचं असेल त्याच्यावरती कारवाई होईल आणि ती इतकी चांगली होईल की पुढं असं कोण करण्याचं धाडस करणार नाही.
होते कोल्हापूरचे आमदार आणि राज्याचे मंत्री. कोर्टाच्या आदेशानुसारच महादेवीला कोल्हापूरमधून गुजरातमधील वनतारा येथे पाठवण्यात आलं आणि हेच मंत्री म्हणतायत, वनताराचे अधिकारी म्हटले, आम्ही महादेवीला पुन्हा कोल्हापूरमध्ये पाठवण्यासाठी जे काही प्रयत्न करता येतील आम्ही ते पूर्ण प्रयत्न करू. पण खरं तर कोर्टाच्या निकालासमोर कोणाचं काही चालत नाही. गेल्या अनेक दशकापासून कित्येक केस असे पेंडिंग आहे ज्यांचा निकाल लागलेला नाही आणि हे मंत्री लोकांना शांत राहण्याचं आश्वासन देत आहेत, म्हणजे जेणेकरून महादेवीबद्दल सर्व लोक विसरून जातील आणि Mahadevi वनतारामध्येच राहील. ज्यावेळेस वनताराचे अधिकारी नांदणीमधील मठातील महाराजांना भेटण्यासाठी आले तेव्हा त्यांच्यामध्ये हेच बोलणं झालं, आम्ही महादेवीला स्वतःहून घेऊन गेलो नाही, हे कोर्टाच्या आदेशानुसार पाठवण्यात आलंय. पण खरं कारण वेगळंच होतं. खरं कारण हे होतं, गेल्या अनेक दिवसापासून गुजरातमधील वनताराला एक प्रशिक्षित हत्ती हवा होता. त्यासाठी वनताराच्या अधिकाऱ्यांनी अनेक जागेवर त्याचा शोध घेतला, त्यामध्ये त्यांना दोन हत्तीन पसंत पडल्या. एक हत्तीन होती केरळ राज्याची. अगोदर केरळ राज्याला ती हत्तीन मागण्याचा यांनी प्रयत्न केला, त्या बदल्यात पैसे देण्याचं आश्वासन झालं, परंतु केरळ राज्याने त्यांची हत्तीन वनतारामध्ये पाठवण्यास नकार दिला. त्यानंतर तीच लोक नांदणी मठामध्ये महादेवीचा सौदा करण्यासाठी आले होते, परंतु तिथल्या मठातील लोकांनी आणि गावकऱ्यांनी त्याचा विरोध केला. म्हणून त्यांनी प्राण्यांची संस्था असणाऱ्या पेटा कंपनीच्या माध्यमातून कोर्टामध्ये याचिका दाखल केली. त्या याचिकेमध्ये सांगण्यात आलं, नांदणी मठामध्ये महादेवीचे भरपूर हाल होत आहेत, ती आजारी आहे, तिच्या आरोग्याकडे लक्ष देण्यात येत नाही. हे सांगून कोर्टाने निकाल मुकेश अंबानी यांच्या वनताराच्या बाजूने लावला. आता हीच लोक म्हणतात महादेवीला आम्ही स्वतःहून घेऊन गेलो नाही, कोर्टाचा निकाल होता त्यानुसार आम्ही घेऊन गेलो. महादेवीला पुन्हा कोल्हापूरमध्ये पाठवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. महादेवीला घेऊन जाण्याचा पूर्ण प्लॅनिंग यांचाच होता आणि आता हे खोटं आश्वासन लोकांना देत आहेत. त्यामुळं शक्य होईल तितकं जोपर्यंत Mahadevi नांदणी मठामध्ये येत नाही तोपर्यंत लोकांनी याचा आवाज उठवला पाहिजे. कारण की अगोदरच अनेक कंपन्या गुजरातमध्ये गेल्यात, आता महाराष्ट्रामधील प्राणी देखील गुजरातमध्ये पाठवण्याचा प्लॅन झाला आहे.